अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हिंगोली शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये लहान बालकांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा परिधान केली होती. प्रभू श्रीरामचंद्र राम मंदिर आणि प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला हिंगोली शहरातून भव्य शोभायात्रा एव भजन संध्या तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर श्रीकांत पाटील, लोकसभा संयोजक हिंगोली यांनी केले होते. शोभायात्रेनिमित्त संपूर्ण हिंगोली शहर भगवेमय झाले होते. तर या शोभायात्रेत प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची हुबेहूब वेशभूषा साकारली होती आणि ते आकर्षक देखील दिसत होते. तसेच शोभायात्रेनिमित्त हिंगोली शहर विविध रंगीबेरंगी पताकांनी सजवण्यात आले होते. या शोभायात्रेत डॉक्टर श्रीकांत पाटील, खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, रामदास पाटील सुमठाणकर, फुलाजी शिंदे यांच्यासह नागरिक, भजनी मंडळी, रामभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आजचा जो कार्यक्रम होता हा राम प्रतिष्ठापना जे उद्या अयोध्येमध्ये होणार आहे त्याची पूर्वसंध्या म्हणून आज संपूर्ण हिंगोली शहरामध्ये मोठं एक आयोजन करण्यात आलं. या आयोजनाच्या मध्ये आपल्याला एक मोठ्या प्रमाणावर भूमिका मांडण्यात आली की राम मंदिराचा जो उत्सव आहे तो आदरणीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विश्वात होतोय. त्याचंच एक रूप म्हणून आम्ही आज हिंगोली मध्ये सर्व राम भक्तांनी एक मोठी शोभायात्रा काढली. आज भजन संध्या आहे आणि संपूर्ण देशभर आणि आज संपूर्ण हिंगोलीमध्ये आज राममय आणि हिंदूमय वातावरण झालेलं आहे.
आवेश शेख, MCN news, Hingoli.